नमस्कार. मोठ्या बाईंनी विंजे सरकारांना अधोक्षज आणि इंदूवर लक्ष ठेवायला सांगितलेलं असतं. त्यामुळे विंजे सरकार अधोक्षज आणि इंदूवरती लक्ष ठेवून असतात. तेव्हा मात्र अधोक्षज इंदूला म्हणत असतो, इंदू तुझंच चुकलं. खरं तर तू मला सांगायला पाहिजे होतीस की तुझं गोपाळदादावरती प्रेम आहे. आजसुद्धा देवळाच्या बाहेर मी तुम्हाला बघितलं. काय गरज होती तुम्हाला हे सर्व लपवायची? खरं तर हे सर्व करून तुम्हाला काय मिळालं देव जाणे. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव इंदू, तू माझ्याशी खोटं बोललीस. विंजे सरकार पाठीकडून हे सर्व ऐकत असतात. तेव्हा मात्र विंजे सरकारांनी जाऊन मोठ्या बाईंना हे सर्व सांगितलेलं असतं. तेव्हा मात्र मोठ्या बाईच्या तळपायाच्या मस्तकात जाते. मोठ्या बाई बाहेर येतात आणि मोठमोठ्याने ओरडायला लागतात, ए इंद्रायणी लवकर बाहेर ये. तेव्हा शकुंतलाबाई मोठ्याने बोलतात, मोठ्या बाई काय झालं, एवढ्या मोठ्याने का ओरडत आहात, जरा शांततेने घ्या. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, ए तू तर गप्पच बस, तू सुद्धा या सर्व गोष्टींमध्ये सामील असशील. तेव्हा लगेच शकुंतलाबाई बोलतात, तुम्ही काय बोलताय ते खरंच मला कळत नाही. आधी तुम्ही काय बोलताय ते मला सांगाल का प्लीज? तुम्ही जर का मला सांगितलं तर मला बरं वाटेल. प्लीज प्लीज मला सांगा, कारण मला तुमचं बोलणं ऐकायचं आहे. प्लीज काय ते स्पष्ट बोला. तेव्हा मात्र मोठ्या बाईंना खूपच राग आलेला असतो. मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, पुरे झालं, आता मला याविषयी काही एक बोलायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, ती म्हणजे काही झालं तरी लवकरात लवकर सगळ्या गोष्टी मला व्यवस्थितच करायच्या आहेत आणि त्यासाठी मी काहीही करेन, कोणत्याही थराला जाईन, पण त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, हे बघा मोठ्या बाई, काय झालंय ते सांगा, तुम्ही जर का ते सांगितलं तर मला बरं वाटेल. तेव्हा मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. तेवढ्यात लगेच इंदू आलेली असते आणि इंदू बोलते, मोठ्या बाई काय झालं? त्यावेळेला मोठ्या बाई इंदूवरती हात उचलतात आणि तिचं थोबाडच फोडतात. अधोक्षज मोठ्याने बोलतो, आई काय झालंय, तू इंदूवरती हात का उचललास? तेव्हा लगेच इंदू अधोक्षजला म्हणते, आधू थांब. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज तुला अक्कल तरी आहे का? अजूनसुद्धा तुला या मुलीची बाजू घ्यायची आहे? अधोक्षज ही मुलगी तुझ्या भावनांशी खेळली आणि तरीसुद्धा तुला हिच्याशी असं वागायचं आहे? अधोक्षज अरे जरा विचार कर, मुळात तुझं वागणंच मला पटत नाही आहे.
तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो. अधोक्षज मोठ्याने बोलतो, पुरे झालं आई, पुरे झालं. जे काही आहे ते स्पष्टपणे सांग बघू. मला खरंच तुझ्या या गोष्टीचा त्रास होतोय. तू जर का मला नीट सांगितलंस तर मला बरं वाटेल. प्लीज काय ते नीट बोलशील का? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, नीटच बोलते. खरं सांगू का अधोक्षज, या मुलीने तुला फसवलंय. हिचं प्रेम त्या गोपाळवरती असून सुद्धा तुझ्याशी लग्नाचा थाट घातला. आता मात्र या मुलीला मी अजिबात माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. सगळेजण खूपच हादरलेले असतात. त्यावेळेला व्यंकू महाराज बोलतात, इंदू हे सर्व योग्य आहे का? इंदू खरं खरं सांग, तुझं गोपाळवरती प्रेम आहे? तेव्हा लगेच इंदू बोलते, माझं प्रेम गोपाळवरती नाही, मी त्याच्यावरती अगदी मनापासून प्रेम केलं, पण जेव्हा त्याच्या साथीची मला गरज होती तेव्हा मात्र तो हे गाव सोडून गेला आणि आता आलाय तो माझ्या संसारात ठिणगी पाडण्यासाठी. पण काहीही झालं तरीसुद्धा मी त्याला माझ्या संसारात लुडबुड करू देणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू तुझं जर का गोपाळवरती प्रेम होतं तर तू अधोक्षजशी लग्न का केलंस? तेव्हा लगेच इंदू बोलते, नाही व्यंकू महाराज, मी माझ्या आयुष्यातून गोपाळला कायमचं काढून टाकलंय. मी अधोक्षजचा हात खरंच मनापासून धरलाय. मला त्याच्यासोबतच संसार करायचा आहे, त्याच्यासोबतच मला कायम राहायचं आहे. मला खरंच खरंच गोपाळविषयी आता काहीच वाटत नाही आणि मला आता त्याच्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई काहीच ऐकायला तयार होत नाहीत आणि मोठ्या बाई इंदूला घराबाहेर ढकलतात. तेव्हा मात्र व्यंकू महाराज मोठ्या बाईंना बोलतात, वहिनी एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही ज्या घरात राहताय ना ते घर इंदूचं आहे, त्यामुळे तुम्ही इंदूला घराबाहेर काढू शकत नाही आणि काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला या गोष्टीसाठी माफ करणार नाही म्हणजे नाही. मला तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. आता तर मला तुमच्याशी बोलावंसं वाटतच नाही वहिनी, कारण तुमचं वागणं खूपच विचित्र होत चाललंय. वहिनी थांबवा हे सर्व, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, हो का, म्हणजे जे काही घडतंय ते माझ्यामुळे घडतंय, तर आता तर मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही.
काही झालं तरीसुद्धा मला लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट करायच्या आहेत. प्लीज इंदूला घरात येऊ देत. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, नाही, काही झालं तरीसुद्धा मी हिला घरात घेणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच विंजे सरकार बोलतात, अहो चुलत सासरे बुवा, तुम्ही असं काय करताय? अहो जरा तरी विचार करा तुम्ही, तुम्ही काय वागताय या गोष्टीचा. मुळात तुम्ही जर का नीट वागलात तर बरं होईल, कारण तुमचं हे वागणं मला अजिबात आवडलेलं नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, काय ना जावई बापू, तुम्ही घर जावई यात एवढं लक्षात ठेवा. आणि खरं सांगू का, या गोष्टींमध्ये तुम्ही नाही पडलात तर बरं होईल. तेव्हा लगेच नारायणताई बोलते, आई अगं समजून घे, तू असं का वागतेस? तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई मी खरंच सांगते, माझं त्या गोपाळवरती प्रेम नाही. तुम्ही उगाचच मला या गोष्टींमध्ये अडकवताय. प्लीज मोठ्या बाई, प्लीज नीट समजून घ्या. मोठ्या बाई तुम्ही जर का समजून घेतलं तर मला बरं वाटेल. तेव्हा लगेच मोठ्या बाई बोलतात, पुरे झाला, तू तुझं तोंड घे आणि इथून काळं कर बघू. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, वहिनी कोणतीही भाषा आणि तुम्ही काय वागताय ते जरा नीट विचार करून वागा. मुळात तुमचं हे वागणं योग्यच नाही. खरं सांगायचं तर तुम्ही जे काही वागलात ते चुकीचं वागताय. तेव्हा मात्र मोठ्या बाई बोलतात, तुम्हाला माझा राग येणारच, कारण तुम्ही तर स्वतःचाच विचार करणार ना. फक्त आणि फक्त स्वतःचाच विचार करणं हेच तुम्हाला जमतं आणि त्यासाठीच तर तुम्ही प्रयत्न करताय. पण आता तर मला तुमच्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तुमच्याजवळ न बोललेलंच बरं. प्लीज हे सर्व थांबवा आणि जर का हे सर्व थांबवलं तर बरं होईल, कारण मुळात आता मला तुमच्या कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. तेव्हा मात्र त्या खूपच चिडलेल्या असतात आणि त्या मोठ्याने बोलतात, पुरे झालं, आता विषय इथल्या इथे थांबवत जा, कारण मला याविषयी काही एक बोलायचं नाही. आणि खरं सांगायचं तर आता मला तुमच्याशी बोलण्यात इच्छाच राहिली नाही. प्लीज हे सर्व काही थांबवा. तेव्हा मात्र मोठ्या बाई चिडलेल्या असतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मोठ्या बाई इंदूला घरात घेतील का? कमेंट.